Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिका दोन हजार पंचवीस याच्यामध्ये ज्या वॅकन्सी आलेल्या आहेत group c आणि group d या पदांसाठी, सो यामध्ये जवळपास तीस वेगवेगळी पदं आहेत आणि त्या रिगार्डिंग प्रत्येक पदासाठी किती अर्ज आलेले आहेत याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो बघा, त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या डिफरंट वेकन्सीज आहेत, जसं की A N M J N M आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी असेल, आहार तंत्रज्ञ, सो यासारख्या ज्या डिफरंट पोस्ट आहेत त्या रिगार्डिंग बॅचेस ज्या आहेत त्या अकॅडमी अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत आणि त्या सगळ्या बॅचेसमध्ये जो तुमचा अपडेटेड सिलेबस आहे त्या अकॉर्डिंगली सिलेबस जो आहे तो कव्हर केला जाणार आहे. तुम्हाला ई बुक नोट्स जे काही असणार आहेत आणि टेस्ट सिरीज त्या तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि बघा, तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असणार आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला बॅचमध्ये प्रोव्हाइड केले जाणार आहे. सो ही बॅच जी आहे ती तुम्ही परचेस करू शकताय वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये आणि याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती थ्री मंथ्स एवढी असणार आहे. आणि particularly A N M J N एमचे स्टुडंट्स बघा, तुमचे जे काही बऱ्याचशा महानगरपालिका आहेत, डी एम ई आर असेल, एम्स असेल, सो या सगळ्या सगळ्यांमध्ये ज्या काही A N M J N एमच्या पोस्ट आहेत त्या रिगार्डिंग बॅचेस ज्या आहेत अकॅडमीमध्ये ऑलरेडी सुरू झालेल्या आहेत. सो यामध्ये अपडेटेड सिलेबस तुमचा कव्हर केला जाणार आहे. So nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय. ऑर एल्स तुमचे जर काही डाऊट्स डाऊट्स असतील तरी पण तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. पहा, जर तुम्ही बॅच जॉईन केली तर तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते इन्क्रीज होणार आहेत, कारण बॅच अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे की तुमचा अपडेटेड सिलेबस जो आहे तो कम्प्लीट कव्हर होणार आहे आणि त्याच अकॉर्डिंगली तुम्हाला नोट्स आणि ई बुक्स ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत बॅचमध्ये. सो आता बघूयात आपण जे काही नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सहाशे सहाशे अडुसष्ट जागांसाठी किती जे काही आहेत अर्ज आलेले आहेत आणि तुम्हाला किती कॉम्पिटिशन जे आहे ते सिलेक्शन घेण्यासाठी किती कॉम्पिटिशन फेस करावी लागणार आहे. तर बघा, सहाशे अडो अडुसष्ट जागांसाठी सव्वा लाख एवढे अर्ज आले होते आणि त्यापैकी seventy one thousand eight eighty nine एवढे म्हणजे एकाहत्तर हजार लोकांनी जे काही आहेत आठशे एकोणनव्वद इतक्या लोकांनी जी काही आहे फॉर्म फिलिंगची फी आहे ती पे केलेली आहे. म्हणजे टोटल जी काही असणार आहे बघा, यासाठी नवी मुंबई महा महानगरपालिकेने जो काही डेटा प्रोव्हाइड केलेला आहे तो आपण पाहूया. यामध्ये बघा, तीस वर्गातील सहाशे अडुसष्ट जी काही पदं आहेत त्याच्यासाठी चौऱ्याऐंशी हजाराहून अधिक अर्ज आले होते आणि त्यामध्ये बघा यामध्ये सहाशे अडुसष्ट पदांसाठी सरळ सेवेद्वारे होत असलेल्या भरती प्रक्रियेला उदंड प्रतिसाद जो आहे तो लाभलेला आहे. सो अठ्ठावीस मार्च रोजी ही ऍडव्हर्टाईज जी आहे ती आलेली होती आणि त्या रिगार्डिंग जे काही तुम्ही फॉर्म फिलिंगची प्रोसेस होती ती एकोणीस मे पर्यंत सुरू होती. सो त्या त्यामध्ये बघा जवळपास eighty four thousand seven seventy four एवढे म्हणजे चौऱ्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. या प्राप्त अर्जांमध्ये सर्वाधिक म्हणजे तेवीस हजार तीनशे तीनशे सत्तेचाळीस अर्ज हे लिपिक आणि टंकलेखक याच्या एकशे पस्तीस जागांसाठी, म्हणजे लिपिक आणि टंकलेखक याच्या ज्या काही वन थर्टी फाईव्ह पोस्ट आहेत त्याच्यासाठी तेवीस हजार तीनशे सत्तेचाळीस एवढे जे काही आहेत ऍप्लिकेशन्स आलेले आहेत. सो बघा, जर तुम्हाला ही पोस्ट हवी असेल तर तुम्हाला एवढी कॉम्पिटिशन जी आहे ती फेस करावी लागणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, एमपीडब्ल्यू म्हणजेच बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप या संवर्गाच्या एकावन्न ज्या काही पोस्ट आहेत, सो फिफ्टी वन पोस्ट आहेत आणि त्या रिगार्डिंग जवळपास पंधरा हजार चारशे सत्तेचाळीस एवढे एवढे अर्ज जे आहेत ते आलेले आहेत. सो यासाठी fifteen thousand four hundred and forty seven हे फिफ्टी वन पोस्टसाठी एवढे जे काही आहेत ते अर्ज आलेले आहेत, म्हणजेच ऍप्लिकेशन्स जे आहेत ते आलेले आहेत. आणि कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनियरच्या ज्युनियर इंजिनियर या पोस्टसाठी या पोस्ट एटी थ्री आहेत आणि त्याच्यासाठी देखील चौदा हजार पाचशे अठ्ठावन्न एवढे जे काही आहेत ऍप्लिकेशन्स आलेले आहेत. आणि बघा, staff nurse J N M जे आहे याच्यासाठी याच्या एकशे एकतीस पोस्ट आहेत आणि त्यासाठी बघा बारा हजार सहाशे चौतीस एवढे ऍप्लिकेशन्स जे आले आहेत ते आलेले आहेत. सो पहा, तुम्ही बघा, म्हणजे एका पोस्टसाठी जवळपास एकशे एकतीस पदांसाठी बारा हजार वगैरे अर्ज आहेत. त्र्याऐंशी जागा ज्या काही सिव्हिल इंजिनियरच्या आहेत त्यासाठी चौदा हजार पाचशे अठ्ठावन्न इतके अर्ज आहेत. म्हणजे एवढी कॉम्पिटिशन बघा तुम्हाला फेस करावी लागणार आहे. सो यासाठी बघा, अर्ज दाखल करणाऱ्या पात्र उमेदवारांनी भरती प्रक्रिया संदर्भातील माहिती जाणून घेण्यासाठी सो या रिगार्डिंग एकोणीस तारखेपर्यंत तर तुमची फॉर्म फिलिंगची प्रोसेस होती. त्यानंतर जी काही तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही नवी मुंबईची जी काही वेबसाईट आहे W W W dot N M M C dot G O V dot in या वेबसाईटला तुम्ही भेट द्यावी. तसेच महानगरपालिकेचे अधिकृत फेसबुक आणि इंस्टाग्राम, ट्विटर अशा सोशल मीडियाच्या अकाउंटला भेट द्यावी. याच्यावरती सत्य आणि प्रमाणित माहिती जाणून घ्यावी. त्याचप्रमाणे याविषयी कोणत्याही प्रकारच्या दिशाभूल करणाऱ्या माहितीला तुम्ही बळू बळी पडू नये अथवा अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन नवी मुंबई महानगरपालिका करत आहे. सो that social मीडियावरती जे काही फेक न्यूज सर्क्युलेट होत आहेत त्या रिगार्डिंग तुम्ही जी काही आहे ही फेक न्यूज कन्सिडर करू नका अशी देखील माहिती नवी मुंबई महानगरपालिकेने दिलेली आहे. सो बघा, पोस्ट जरी बऱ्याचशा असल्या तरी त्या रिगार्डिंग जे काही ऍप्लिकेशन्स आहेत ते देखील भरपूर आलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला कॉम्पिटिशन तर असणार आहे, पण प्रॉपर गायडन्सनी जर तुम्ही स्टडी केला तर डेफिनेटली तुम्ही पोस्ट ही जी आहे ती मिळवू शकणार आहात. ठीक आहे. सो बघा, नेक्स्ट बघूयात आपण आता या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की किती पोस्टसाठी किती ऍप्लिकेशन्स जे आहेत ते आलेले आहेत. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये फार्मासिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर या पोस्टसाठी देखील बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि यामध्ये तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली सिलेबस जो आहे तो कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केले जाणार आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं अनालिसिस देखील तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि ही बॅच जी आहे तुम्ही परचेस करू शकताय थ्री थाउजंड रुपीजमध्ये आणि याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती वन इयर एवढी असणार आहे.
आणि अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी देखील बॅचेस सुरू झालेले आहेत आणि यामध्ये देखील तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली सिलेबस कव्हर केलं जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. सो बॅचमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. सो पहा, जर बॅच तुम्ही जॉईन केली तर डेफिनेटली तुमचे जे चान्सेस आहेत सिलेक्शनचे ते इन्क्रीज होतील, कारण त्या पद्धतीनेच या बॅचेस ज्या आहेत त्या डिझाईन केल्या जाणार आहेत. ठीक आहे. सो मला वाटतं तुम्हाला आता समजलं असेल की तुम्हाला किती पोस्टसाठी किती जे आहेत ते ऍप्लिकेशन्स आलेले आहेत आणि तुम्हाला कशा पद्धतीने तयारी करावी लागणार आहे. सो आपण सो नवी मुंबई महानगरपालिकेकडून जर आणखी काही नवीन अपडेट आला तर आपण तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.